गणेश मूर्तीवर रंगांचा अखेरचा हात. गणेशोत्सव 4 दिवसांवर येऊन ठेपल्याने गणेश मूर्तिकारांची मूर्त्यांना अंतिम टप्प्यातील रंगकाम करण्याची लगबग सुरू असून 2 दिवसात संपूर्ण मूर्तींचं रंगकाम पूर्ण होणार आहे. यावर्षी मूर्त्या मूर्तिकारांच्या मागणीनुसार kolhapur येथून वेळेत न मिळाल्याने मूर्त्या गणेश भक्तांना यावर्षी जादा रक्कम मोजावी लागणार. तर हेळेवाडी येथील केशव सुतार यांच्या सुमारे 4000 मूर्त्या विक्री झाल्यात. यासोबत बसर्ग येथील गुरुसात कुंभार व चैत्रा कुंभार, काळविट्टे येथील विजय व प्रकाश सुतार यांच्याही मूर्ती बऱ्याच प्रमाणात विक्री झाल्यात. गणेश भक्तांना गणरायाच्या आगमनाची उत्सुकता लागली असून घराघरात गणरायांसाठी आकर्षक सजावट करण्यात येते. तर सार्वजनिक मंडळही उत्कृष्ट सजावट करण्यात मग्न आहेत. तर मंडळांच्या वतीने विविध सांस्कृतिक स्पर्धा, व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं. आठवडी बाजारातून साहित्य खरेदीसाठी भक्तांची मोठी गर्दी दिसून येते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.